रोहा कोलाड रस्त्यावर स्ट्रीट लाईट नसल्यामुळे अपघाताला आमंत्रण. रोहा कोलाड रस्त्यावर ये जा करणारा नागरिक सुरक्षित नाही, असे रोहा कोलाड नागरिकांचे म्हणणे आहे. या ठिकाणी अनेक दिग्गज नेते मंडळी, पुढारी असून देखील स्ट्रीट लाईटकडे मात्र या सर्वांचे दुर्लक्ष का? त्यामुळे नक्कीच नागरिकांच्या सुव्यवस्थेकडे कानाडोळा होताना दिसत आहे. रोहा कोलाड रस्त्यावर रात्रीच्या वेळेस ये जा करणाऱ्या नागरिकांच्या सुरक्षिततेकडे दुर्लक्ष का? रस्त्याला पथदिव्यांचे खांब आहेत, मात्र गेल्या वर्षापासून बंद अवस्थेत तसेच पडून आहेत, ते चालू झालेलेच नाहीत. कोलाडपासून ते किल्ला गावापर्यंत विजेचे खांबच अस्तित्वात नाही. धाटावपासून रोहापर्यंत काही ठिकाणी विजेचे नुसतेच खांब असून त्यावर मात्र लाईट लावलेलीच नाही, तर काही ठिकाणी विजेचे खांबच नाहीत. काही ठिकाणी असलेल्या विजेच्या खांबावर असलेली विद्युत रोषणाई बंदच पडलेली आहे. कोलाड विभाग तसेच इतर गावातून मोठ्या प्रमाणात नागरिक कामानिमित्त धाटाव औद्योगिक क्षेत्रातील कंपन्यांमध्ये कामासाठी येत असतात. काही वेळेला सेकंड शिफ्टमध्ये काम करणारे नागरिक रात्री उशिरा कामावरून सुटतात, तसेच रात्री नाईट शिफ्टला असलेले नागरिक रात्री उशिरा कामावर जातात. मात्र रात्री अंधार असल्यामुळे त्या अंधाराचा फायदा घेत गुन्हेगारांना तर कोणत्याही अडचणीशिवाय गुन्हे करण्यास मोकळा हात मिळतो. शिवाय रोहा कोलाड रस्त्यावर अपघाताची संख्या वाढलेली असून मागील वर्षभरात 10 ते 12 माणसे रोहा कोलाड दरम्यान मृत्यू पावली, तर जखमींची संख्या सुद्धा जास्त आहे. शिवाय रात्री अंधार असल्यामुळे भटकी जनावरे, कुत्रे, गाई, म्हशी इत्यादी रस्त्यावर बसलेले असतात. रस्त्यावर अंधार असल्याने याचा अंदाज प्रवासी नागरिकास येत नसल्याने अपघाताचा धोका संभवतो. तसेच मुंबईकडे कामानिमित्त सकाळी 5 वाजताच्या ट्रेनला जाणाऱ्या लोकांना अंधाराचा सामना करावा लागतो. कोलाड जवळील बाकाडे पाले, अशोकनगर भागात खूपच अंधार असल्याने त्या भागातही अपघाताच्या प्रमाणात वाढ झाली आहे. शिवाय या अंधाराचाच फायदा घेऊन चोरटे येणाऱ्या जाणाऱ्या लोकांस लूटमारी करू शकतात, हे नाकारू शकत नाही. आणि या नागरिकांच्या सुरक्षिततेची समस्या लक्षात घेऊन रोहा कोलाड रोडवरती स्ट्रीट लाईट चालू करणे अत्यंत गरजेचे आहे, अशी येथील नागरिकांची मागणी आहे. तसेच प्रशासनाने व संबंधित मंत्री महोदय, अधिकारी यांनी नागरिकांच्या मागणीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष न करता नागरिकांना अंधाराच्या व रोहा कोलाड रस्त्यावर अंधारामुळे होणाऱ्या अपघाताच्या समस्येमधून मुक्त करावे, अशी विनंती प्रशासनाला रोहा कोलाड नागरिकांची आहे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी अनंता मस्कर, धाटाव, रोहा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.